नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras शहराकरिता एक दुःखद बातमी येत आहे. दिग्रसचे माजी नगरसेवक केतन रत्नपारखी यांचे निधन झाले. दिग्रस शहरावर कोसळला दुःखाचा डोंगर. आज दिनांक 16 जून रोजी रात्री 8 वाजताच्या दरम्यान नगर परिषद दिग्रसचे माजी नगरसेवक, जिल्हा नियोजन समितीचे माजी सदस्य, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सदस्य केतन हेमंत भाऊ रत्नपारखी यांचे निधन झाले आहे. केतन आपल्या घरी असताना अचानकपणे आज छातीमध्ये दुखत असल्याने त्यांना खाजगी इस्पितळात नेण्यात आले, परंतु हृदयविकारामुळे त्यांचा अवघ्या काही वेळातच निधन झाला. 28 दिवसापूर्वी केतनचे लग्न झाले होते. संकटकाळी धावून जाणारा संकटमोचन म्हणून केतनची दिग्रसमध्ये ओळखी होती. केतनच्या निधनाने दिग्रस शहरावर दुःखाचा डोंगर कोसळला असून केतनचे पार्थिव शरीर देवनगर येथील निवासस्थानी आणण्यात आले आहे. केतनचे अंतिम दर्शन घेण्याकरिता दिग्रसचा जनसागर उलटला आहे.